लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडत असून मतदानाची टक्केवारी वाढावी, नाशिककरांनी मतदानासाठी घराबाहेर पडावा आणि मतदानाचा हक्क बजवावा यासाठी नाशिकमधील एका हॉटेल व्यावसायिकानं चक्क 10% डिस्काउंट देण्याचा निर्णय घेतलाय. या उपक्रमामुळे मतदान करणाऱ्या नाशिककरांना त्याचा लाभ होणार आहे. नाशिकमधील महात्मा नगर परिसरातील हॉटेल फोडणी या हॉटेलच्या संचालकांनी हा निर्णय घेतलाय. या निर्णयाचं मतदारांकडून स्वागत केलं जात आहे. हॉटेलकडून नाशिककरांसाठी आज विविध मेजवानींचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नाशिककरांनी कंटाळा न करता घराबाहेर पडून मोठ्या प्रमाणात मतदान करावं असं आवाहन हॉटेल फोडणीच्या संचालकांनी केलं आहे.
महाराष्ट्रात आज महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, म्हणून महाराष्ट्रामध्ये पिठलं भाकरी, वांग्याचं भरीत, पुरणपोळी, कढी खिचडी, महाराष्ट्रीयन मुगाच्या डाळीची कढी खिचडी असा मेनू ठेवलेला आहे. लोकांना अट्रॅक्ट करेल आणि थोडा महाराष्ट्रीयन फील घेता येईल. मतदान करा, मतदानाचा टक्के वाढवा, वोट कर नाशिक कर, एवढंच आवाहन करेल.
लोकांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि नाशिकमधला मतदानाचा टक्का वाढावा आणि योग्य उमेदवार निवडून यावा यासाठी हा प्रयत्न आहे. त्यामुळे आपल्या नाशिकचा विकास होणार आहे, आपल्याला मिळणाऱ्या सोयीसुविधांमध्ये भर पडेल, चांगला योग्य उमेदवार निवडून आला तर, आणि आपलं नाशिकचं नाव उज्ज्वल होईल. आता सिंहस्थ कुंभमेळा येतोच आहे, त्यामुळे लोक आणि जास्तीत जास्त इथे टुरिझम वाढेल, म्हणून मग हे सर्व लोकांनी जागरूकपणे हे करावं, घरी कंटाळा न करता नंतर सुट्टी एन्जॉय करावी, आधी मतदानाला महत्त्व द्यावं, नंतर आमच्याकडे फोडणीला भेट देऊन छान जेवणाचा आस्वाद घ्यावा, त्याच्यात 10% डिस्काउंट मिळवावा आणि मग नंतर तुम्ही दिवसभर तुमचं एन्जॉय करू शकता. हो, आमच्याकडे सर्वच स्पेशल मेनू असतो आणि तुम्हाला हवं तसं तुमच्या याच्याप्रमाणे आम्ही बनवून पण देतो आणि महाराष्ट्रीयन पदार्थ आमच्याकडे विशेषतः आहेत. तर तुम्ही आता जेवायला आल्यानंतर प्रत्यक्ष पाहालच मेनू काय आहे तो.
यावेळी ग्राहकांनी देखील प्रतिक्रिया देत हॉटेल चालकांच्या या उपक्रमाचं कौतुक केलंय.
मी मागील 3 वर्षांपासून या हॉटेलचा कस्टमर आहे. अतिशय उत्तम जेवण इकडे मिळतं. महाराष्ट्रीयन पद्धतीचं मराठमोळं जेवण इथे मिळेल. आणि आज इथे आमचे मित्र ओमकार आहेत, त्यांनी एक ऑफर पण ठेवली आहे, मतदान करा आणि 10% डिस्काउंट मिळवा. मी केलं आहे, तुम्ही पण करा.
नाशिकमधील या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं नाशिककरांकडून स्वागत केलं जात आहे. मतदारांनी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावं असं आवाहन हॉटेल चालकांनी केलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.